काय रे बघत्या घरी नाही उचाय चल घरी काय बैल बिल सोडूच नाही काय त्या पोरात ना सारखा सारखा तुझ माहिती आहे ना आपण त्यांच्याकडे जात नाही कशा का उठण्या बटण्यास नसतो भजनाय नाही जात गणपतीत गेलेलो होतो आता आपण नाही ना मग तू कशा त्या पोरांच्यात ना नादायला लागतं तुला पण बिघडायचं आहे काय
काय म्हणत घरी काय आहे? तर तरी पण पोरांच्या तर बरा वाटता मग आज.
बरा कसला मग मोठा झाल्यावर समजल का बरा वाटता आता.
काय रे बाबा तू काय त्या पोरा शिकवत
अरे काय काय ते पहिल्यापासून झाले आपल्या परा प्रथा चालू आहे तीच शिकवतो.
अरे आपला तर पूर्वीचा विषय आता तो सोडून दे पोरा आता हे झाली आहेत.
अरे सोडून कसा झालं?
कोण उद्या आपल्या वाडीत आजारी पडला काय झाला चार माणसं राहतात तिथं हा तो गेलेला विषय जाऊ दे बाबा आता ही पोरा एकत्र म्हणजे करतात आनंदान तो होऊ दे पुढं
अरे सोड मग आता वय तू बोलतोस तर आपण बरोबर आहे पण काय करणार
नाही नाही ते जाऊ दे सगळा गेला ते आताच्या ह्याच्यानं आपण चांगल्या ना चालू पुढं
होय तर आपण आहे रे माझ्या पण मनात ता आहे पण कसा आपल्या घरची पण बोलत ती सर्व मनात असत
तरी तो जुना विषय सोडून आपण आता नवे पिढी आहे त्यांनी पुढे सुरुवात करूया आयता मागं गेला सगळा चला पोरांनो
होय होय चला रे.
मित्रांनो आपण कुठे चार दिवस गावी सणासुदीस येतोय तर आनंदात सुखात घालवा आज आपल्या गावात चार माणसं नाही आहेत कोण आजारपणात आजारी पडला तर नेऊस माणसं नाही आहेत तुमचं काय वादविवाद असतील तर मागं ठेवा आणि आनंदान रवा.
बरोबर आहे अण्णांनो तुम्ही जे बोलतात ना ते खरं आहे एकदम म्हणून आजपासून आपण सर्व पोरांनो.